नमस्कार. अडीचच्या बातमीपत्रात मी विश्राम वैद्य आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. केंद्र सरकारची सर्व धोरणं गरिबांच्या विकासासाठी असल्याचा पंतप्रधानांचा निर्वाळा. भूसंपादन विधेयकाच्या विरोधात आज नवी दिल्लीत काँग्रेसच्या किसान रॅलीचं आयोजन. जम्मू काश्मीरमध्ये निदर्शकांवर गोळीबार केल्याप्रकरणी 2 पोलिसांना अटक. जैतापूर अणुऊर्जा प्रकल्प कोणत्याही परिस्थितीत पूर्ण करणारच, मुख्यमंत्र्यांचा निर्धार. आणि नसीम झैदी यांनी स्वीकारला मुख्य निवडणूक आयुक्तपदाचा कार्यभार. आणि आता सविस्तर वृत्त. केंद्र सरकार गरिबांच्या विकासासाठी कटिबद्ध आहे असं प्रतिपादन नरेंद्र मोदी यांनी आज नवी दिल्लीत भाजपा खासदारांच्या एकदिवसीय कार्यशाळेत बोलताना केलं. नवं भूसंपादन विधेयक गरिबांच्या विरोधात असल्याचा विरोधी पक्षांचा दावा चुकीचा आहे. सरकारची सगळी धोरणं गरीब नागरिकांना समर्पित केल्याचं मोदी यांनी यावेळी सांगितलं. गरिबांसाठी असलेल्या केंद्र सरकारच्या कल्याणकारी योजनांवर भर द्यायच्या उद्देशानं ही कार्यशाळा भरवल्याचं मोदी म्हणाले. देशातल्या प्रत्येक सरकारनं अणुऊर्जा प्रकल्प उभारण्याचे प्रयत्न केले, परंतु नुकत्याच झालेल्या परदेश दौऱ्यात अणुऊर्जा करार तसंच राफेल विमानांबाबतचा करार होऊ शकला, याबद्दल आपल्याला अभिमान वाटतो असंही ते म्हणाले. देशाचा विकास घडवून आणण्यासाठी अल्पसंख्याक समुदायानं अधिकाधिक शिक्षण घेतलं पाहिजे असं पंतप्रधान म्हणाले. मुलींना शिक्षण मिळावं यासाठी बेटी बचाव ही योजना सरकारनं आखली आहे. या मोहिमेतून अल्पसंख्याक गटाच्या मुलींनाही लाभ होणार आहे.
बेटी बचाओ बेटी पढ़ाओ, ये किसकी बेटी भाई? किसी IAS अफसरों की बेटियों को पढ़ाने के लिए आंदोलन चल रहा है क्या? किसी MP की बेटी को पढ़ाने के लिए आंदोलन चल रहा है क्या? कौन अनपढ़ है? शिक्षा से वंचित कौन लोग रहे हैं? इस देश में माइनॉरिटी की बच्चियां सबसे ज्यादा अशिक्षित हैं भाइयों। ये समाज कैसे चलेगा? अगर मेरे मुसलमान परिवार की बेटियां भी अशिक्षित हैं तो मेरा देश आगे नहीं बढ़ सकता है।
नव्या भूसंपादन विधेयकाविरोधात आज नवी दिल्लीत काँग्रेस पक्षानं किसान रॅलीचं आयोजन केलं होतं. रामलीला मैदानावर झालेल्या या रॅलीत काँग्रेस अध्यक्षा सोनिया गांधी, उपाध्यक्ष राहुल गांधी, माजी पंतप्रधान डॉ. मनमोहन सिंग तसंच इतर नेत्यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधला. संयुक्त पुरोगामी आघाडी सरकारच्या 2013च्या भूसंपादन कायद्याला भाजपानं पाठिंबा जाहीर केला होता, परंतु आता त्यांनी आपल्या भूमिकेत विनाकारण बदल केला आहे असा आरोप सोनिया गांधी यांनी केला. नवीन विधेयकामध्ये विनावापराची जमीन परत करण्याची तरतूद नाही याबाबत त्यांनी नाराजी व्यक्त केली. केंद्र सरकारच्या पोकळ वल्गना आता शेतकऱ्यांना समजून चुकल्या आहेत. अवकाळी पाऊस आणि गारपिटीनं त्रस्त शेतकऱ्यांना सरकारनं जाहीर केलेली नुकसान भरपाई पुरेशी नसल्याचं सोनिया गांधी यांनी यावेळी सांगितलं. नरेंद्र मोदी यांचं सरकार शेतकरी विरोधी असल्याचा आरोप राहुल गांधी यांनी यावेळी बोलताना केला. देशातल्या शेतकऱ्यांना निराधार असल्याची भीती वाटत आहे, कारण सरकार त्यांच्याकडे दुर्लक्ष करत आहे असंही ते म्हणाले. यापूर्वीच्या काँग्रेसप्रणित सरकारनं शेतकऱ्यांच्या हिताचे अनेक निर्णय घेतले होते याची त्यांनी आठवण करून दिली. शेतकऱ्यांना हितकारक नसणाऱ्या भूसंपादन विधेयकाविरोधात काँग्रेस लढा देईल असं माजी पंतप्रधान डॉ. मनमोहन सिंग यांनी यावेळी सांगितलं. जम्मू काश्मीरमध्ये बडगाम जिल्ह्यात काल निदर्शकांवर पोलिसांनी केलेल्या गोळीबारात एक युवक मृत्युमुखी पडल्याप्रकरणी 2 पोलिसांना अटक करण्यात आली आहे. तसंच पोलीस ठाण्याच्या निरीक्षकांवर निष्काळजीपणाचा ठपका ठेवला आहे. श्रीनगर बारामुल्ला महामार्गावर नारबल इथं काल झालेल्या रास्ता रोकोप्रसंगी पोलिसांनी केलेल्या गोळीबारात एक जण ठार तर दोघं जण जखमी झाले होते. या घटनेत पोलिसांकडून विहित पद्धतीचं उल्लंघन झालं असल्याचं प्राथमिक तपासानंतर दिसून येतं अशी माहिती पोलीस प्रवक्त्यानं दिली. राज्य शासनानं या घटनेची महादंडाधिकाऱ्यांमार्फत चौकशी करण्याचे आदेश याआधीच दिले आहेत. जैतापूर अणुऊर्जा प्रकल्प कोणत्याही परिस्थितीत पूर्ण करणारच असा निर्धार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज वृत्तसंस्थेशी बोलताना व्यक्त केला. जैतापूर प्रकल्प आता अशा वळणावर येऊन ठेपला आहे की जिथून माघार घेणं शक्य नाही. राष्ट्रीय संपत्ती वाया घालवणं योग्य नाही असं मुख्यमंत्री म्हणाले. शिवसेनेचा या प्रकल्पाला विरोध असला तरी देशाला अणुऊर्जेची नितांत गरज आहे असं भाजपाचं मत आहे. पंतप्रधान मोदी संपूर्ण देशाच्या हिताचा विचार करूनच निर्णय घेतात असंही मुख्यमंत्री म्हणाले. मोदी यांच्या नुकत्याच झालेल्या परदेश दौऱ्यात पॅरिसमध्ये जैतापूर संबंधीच्या करारावर स्वाक्षऱ्या झाल्या आहेत. राज्याच्या विविध भागांना रेल्वेमार्गानं जोडण्याची प्रक्रिया लवकरच सुरू केली जाईल अशी घोषणा रेल्वेमंत्री सुरेश प्रभू यांनी काल मुंबईत केली. यासाठी राज्य सरकारच्या सहकार्यानं नवीन महामंडळ स्थापन करणार असल्याचं त्यांनी सांगितलं. नक्षलग्रस्त गडचिरोली जिल्ह्यात रेल्वेमार्गाचं जाळं पसरवणं, कोल्हापूर वैभववाडी रेल्वेमार्ग, कराड चिपळूण रेल्वेमार्ग अशा विकास कामांचा यात समावेश आहे असं प्रभू म्हणाले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या योजनेचं स्वागत केलं असून राज्य सरकारकडून यासाठी संपूर्ण सहकार्य दिलं जाईल असं आश्वासन दिलं. येत्या 10 दिवसात याबाबतच्या करारावर स्वाक्षऱ्या केल्या जातील असंही ते म्हणाले. यवतमाळ, बीड, नांदेड, अहमदनगर अशा अविकसित भागात रेल्वे पोहोचावी अशी मागणी मुख्यमंत्र्यांनी यावेळी केली. रायगड जिल्ह्यातला रोहा ते दिघी बंदर या रेल्वे मार्गाबाबतचा सामंजस्य करारही काल झाला.
देशाच्या सर्वांगीण विकासात बंदर जोडणी प्रकल्पांना अनन्यसाधारण महत्त्व आहे आणि भारतीय रेल्वे यासाठी कटिबद्ध असल्याचं रेल्वेमंत्री प्रभू यावेळी म्हणाले. रोहा दिघी बंदर जोडणी प्रकल्पामुळे देशातल्या सर्व बंदरांना रेल्वेनं जोडण्याच्या पंतप्रधानांच्या घोषणेला मूर्तरूप देण्याच्या दृष्टीनं सुरुवात झाली आहे, असं प्रतिपादन केंद्रीय अवजड उद्योग मंत्री अनंत गीते यांनी यावेळी केलं. नसीम झैदी यांनी आज मुख्य निवडणूक आयुक्तपदाचा कार्यभार स्वीकारला. HS Brahma हे काल या पदावरून निवृत्त झाले. निवडणूक आयोग ही गौरवशाली संस्था आहे. देशात स्वतंत्र आणि निष्पक्ष निवडणुका घेणं हे आयोगाचं मुख्य उद्दिष्ट आहे. अशा आयोगाची जबाबदारी सांभाळण्याचं काम आव्हानात्मक असल्याचं झैदी यांनी सांगितलं. सर्व मतदारांना छायाचित्र ओळखपत्र देण्याकडे लक्ष देणार असल्याचंही ते म्हणाले. मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टीच्या सरचिटणीसपदी सीताराम येचुरी यांची नियुक्ती झाली आहे. पक्षाच्या केंद्रीय समितीने हा निर्णय आज जाहीर केला. येचुरी यांचं नाव या पदासाठी प्रकाश करात आणि SR Pillai यांनी सुचवलं होतं. 91 सदस्यांच्या तसंच काही आमंत्रित सदस्यांचा या समितीमध्ये समावेश आहे. नद्यांना आपसात जोडल्यामुळे देशात अंतर्गत जलमार्ग विकसित होतील, असं केंद्रीय जलसंपदा, नदी विकास आणि गंगा पुनर्विकास मंत्री उमा भारती यांनी सांगितलं. मंत्रालयातर्फे काही पुस्तिकांचं प्रकाशन करताना त्या बोलत होत्या. देशातली अर्ध्याहून अधिक जनता आपल्या उपजीविकेसाठी गंगा नदीवर अवलंबून आहे. गंगा नदी शुद्धीकरणात आपण यशस्वी झालो तर देशाच्या अर्थव्यवस्थेत चांगली वृद्धी होईल, असं उमा भारती यांनी स्वच्छ गंगा अभियानाबाबत बोलताना म्हटलं. नक्षलग्रस्त गडचिरोली जिल्ह्यात नक्षलवाद्यांना बंदुकीनं उत्तर देणाऱ्या पोलिसांनी आता पोस्टरच्या माध्यमातून नक्षलवाद्यांशी दोन हात करायला सुरुवात केली आहे. सध्या होत असलेल्या ग्रामपंचायत निवडणुकीत नक्षलवाद्यांनी पत्रकं आणि पोस्टरच्या माध्यमातून नागरिकांना निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याचं आवाहन केलं आहे. त्यामुळे इथल्या दुर्गम गावांमध्ये भीतीचं वातावरण आहे. नक्षलवाद्यांची ही रणनीती लक्षात घेऊन गडचिरोली पोलीसही त्यांच्याच भाषेत त्यांना उत्तर देण्यासाठी हजारो पोस्टर्स आणि पत्रकं गावागावात वाटून ग्रामपंचायत निवडणुकीत सहभागी होण्याचं आवाहन करत आहेत. या पोस्टर्स आणि पत्रकांच्या माध्यमातून ग्रामसभेचं, लोकशाहीचं तसंच मतदानाचं महत्त्व ते नागरिकांना पटवून देत आहेत. मुंबई आणि ठाण्यातली सर्व रेशन दुकानं बायोमेट्रिक प्रणालीनं येत्या नोव्हेंबरपर्यंत जोडण्यात येणार आहेत. सार्वजनिक वितरण व्यवस्थेतली अनियमितता रोखण्यासाठी ही योजना आखण्यात आली आहे.
रेशन दुकानातून होणाऱ्या अन्नधान्याच्या अन्याय्य वितरणावर अंकुश ठेवण्यासाठी टप्प्याटप्प्यानं ही जोडणी करण्यात येईल. मुंबई, कल्याण डोंबिवली या भागातली दुकानं येत्या दिवाळीपर्यंत जोडली जातील. त्यानंतरच्या टप्प्यात नागपूर, पुणे आणि औरंगाबाद या जिल्ह्यांवर लक्ष केंद्रित केलं जाईल. राज्य सरकारनं या योजनेसाठी 100 कोटी रुपयांची तरतूद या अर्थसंकल्पात केली आहे. औरंगाबाद महापालिकेच्या निवडणुकीच्या प्रचारासाठी काल महायुतीची जाहीर सभा औरंगाबाद इथं झाली. मागील 5 महिन्यांच्या कालावधीत युती सरकारनं बरेच चांगले निर्णय घेतले असून मेक इन महाराष्ट्र हा नवा नारा उद्योजकांसाठी आणि परदेशी गुंतवणुकीसाठी दिला आहे, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी सांगितलं. महापालिकेत युती सत्तेवर आली तर औरंगाबाद शहराच्या पायाभूत सोयीसुविधांसाठी आणि विकासासाठी निधीची कमतरता पडू देणार नाही, असं मुख्यमंत्री यावेळी म्हणाले. या सभेला महायुतीचे वरिष्ठ नेते उपस्थित होते. शासनानं 1000 रुपयांहून अधिक किमतीच्या मुद्रांकाच्या वापरावर निर्बंध आणल्यामुळे जमीन खरेदी विक्री करणाऱ्यांना यापुढे ई मुद्रांकाद्वारे व्यवहार करावा लागणार आहे. या निर्णयामुळे कारभारात गतिमानता येणार आहे.
त्यातल्या दस्तावेजांचे पेजेस कमी झाले, त्याच्यामुळे ती फी जी आहे 20 रुपये पेजप्रमाणे जी हँडलिंग फी आपण घेत असतो ती फी कमी झाली आणि रांगेमध्ये उभं राहण्याची आवश्यकता नाही. बँकेमध्ये तुम्ही पैसे भरले की तुम्हाला तात्काळ ई चलन नॅशनलाइज बँकेतून कुठूनही मिळतं, कुठल्याही बँकेतून देण्याची व्यवस्था शासनाने केलेली आहे.
या मुद्रांक छपाईसाठी लागणारा कागद तर वाचणार आहेच, पण मुद्रांकाच्या तुटवड्यामुळे होणाऱ्या त्रासातूनही नागरिकांची सुटका होणार आहे. लातूर इथल्या राजस्थानी महिला मंडळाच्या रौप्य महोत्सवी वर्षाचा समारोप समारंभ काल झाला. आमदार अमित देशमुख, उद्योगपती द्वारकाजी जालन, शीतल कासट यावेळी उपस्थित होते. मंडळाच्या गेल्या 25 वर्षांची वाटचाल यावेळी चित्ररूपानं मांडण्यात आली. राजस्थानी समाजातल्या आर्थिकदृष्ट्या दुर्बल व्यक्तीला कर्करोग झाला तर त्याच्या उपचारासाठी राजस्थानी महिला मंडळ आर्थिक मदत करणार असून शहराच्या 3 डॉक्टरांनी मोफत शस्त्रक्रिया आणि तपासणी करण्याचा संकल्प यावेळी केला. लातूर जिल्ह्यातली पाणी टंचाई दूर करण्यासाठी जिल्ह्यातल्या एका गावाला मंडळाच्या वतीनं टँकरद्वारे पाणीपुरवठा करण्यात येणार आहे. राज्यातल्या सहकारी बँकिंग क्षेत्रात कार्यरत कर्मचाऱ्यांचं प्रतिनिधित्व करणाऱ्या कोऑपरेटिव्ह बँक एम्प्लॉईज युनियन या मुंबईतल्या संघटनेचा 55वा वर्धापन दिन काल साजरा झाला. या कार्यक्रमात कोऑपरेटिव्ह बँक एम्प्लॉईज युनियनचे अध्यक्ष खासदार आनंदराव अडसूळ यांनी महाराष्ट्रातल्या सहकारी बँकांची सध्याची स्थिती, केंद्र सरकारनं केलेली 97वी घटना दुरुस्ती आणि त्या अनुषंगानं सहकार कायद्यात झालेले बदल आणि सहकारी बँकांवर झालेले परिणाम, रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या जाचक अटींमुळे सहकारी बँका कशाप्रकारे अडचणीत येतात आदी विषयांवर आपले विचार मांडले. या कार्यक्रमाला सहकार मंत्री चंद्रकांत पाटील, आरोग्यमंत्री डॉ. दीपक सावंत, सहकार राज्यमंत्री दादा भुसे, युवा राष्ट्रसंत भय्यूजी महाराज आदी मान्यवर उपस्थित होते.
राज्य परिवहन विभागापुढे आज अनेक आव्हानं आहेत. त्यातून यशस्वीपणे मार्ग काढला तर राज्यातले परिवहनासंबंधी अनेक प्रश्न सुटतील आणि पर्यायानं विकासाचा राजमार्ग मोकळा होईल.
परिवहन हे राज्याच्या विकासाशी थेट संबंधित असलेलं महत्त्वाचं क्षेत्र. रोजच्या जगण्याची रक्तवाहिनी असलेलं दळणवळण हा परिवहन विभागाचा केंद्रबिंदू. खाजगी वाहन चालकांकडून होणारी अवैध आणि असुरक्षित प्रवासी वाहतूक ही याच समस्येची दुसरी बाजू. रस्ते अपघातांचं वाढतं प्रमाण पाहता वाहन परवाना प्रक्रियेत पारदर्शकता येणंही गरजेचं आहे. प्रादेशिक परिवहन कार्यालयांची कार्यक्षमता वाढवणं हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं. त्यामुळे सर्वसामान्यांना होणारा त्रास कमी होऊ शकेल. जनता आणि परिवहन अधिकारी यांच्यात सुसंवाद निर्माण होणं या बाबींचं महत्त्वही ध्यानात घ्यायला हवं, कारण विकासाचा वेग परिवहन यंत्रणेच्या चाकांवर अवलंबून असतो.
राज्य परिवहन विभागाची सद्यस्थिती, समस्या आणि संभाव्य उपाययोजना याविषयी राज्य परिवहन आयुक्त महेश झगडे यांनी काल 9:30च्या बातमीपत्रात माहिती दिली. त्या मुलाखतीचा हा संपादित अंश.
वाढते वाहनांची संख्या आणि त्याचबरोबर वाहनांच्या पासून रस्त्यावरती होणारे जे अपघात आहेत त्यांचं प्रमाण कमी करणं आणि या सर्वाच्या माध्यमातून मग ज्या व्यक्ती या वाहनाचा वापर करतात त्यांचा रस्त्यावरचा जो काल आहे तो कमीत कमी करणं, म्हणजे माणूस रस्त्यावरती जास्त वेळ न राहता त्याने तो काल त्याच्या कामाच्या ठिकाणी करावा, व्यतीत करावा किंवा त्याच्या फॅमिलीच्या ठिकाणी व्यतीत करावा. त्यामुळे की रस्त्यावरती जे होणारं व्यतीत होणारा काल आहे तो कमी करण्याची हे आव्हानं जे आहेत हे आमच्या पुढे आहे. सुदृढ अशी जी पब्लिक ट्रान्सपोर्ट सिस्टीम आहे ती तयार करून खाजगी वाहनं कमीत कमी कशी वापरली जातील याकडे शासन आणि प्रशासन लक्ष देत असतं. हे करत असताना मग दुसऱ्या गोष्टी ज्या आमच्या खात्याशी डायरेक्टली निगडीत आहेत त्या अशा आहेत की वाहनांचे जे अपघात होतात हे अपघात आमच्या अनालिसिसप्रमाणे 78% जे मृत्यू होतात किंवा अपघाताचं प्रमाण आहे ते वाहन चालकाच्या चुकामुळे होत असतं. त्यामुळे वाहन चालकांना जे लायसन्स दिलं जातं ते लायसन्स ज्याला वाहन चालवता येतं त्याला त्याचं कौशल्य असायलाच देण्यात यावं. वाहनांचे लायसन्सेस जे चालवण्याचे लायसन्सेस जे आहेत ते सर्रासपणे दिले जातात. आम्ही अलीकडेच CIRT Pune येथे स्वयंचलित वाहन ट्रॅक तयार केलेला आहे. म्हणजे ते कॉम्प्युटराईज सिस्टम सांगेल की या माणसाला किंवा या व्यक्तीला वाहन चालवण्याचं कौशल्य आहे की नाही. त्यामध्ये असं सत्य बाहेर येतं आहे की जवळजवळ 35% लोक फेल होतात त्यामध्ये. याचाच अर्थ असा आहे की आम्ही यापूर्वी 35% लोक जे फेल होते त्यांनाही लायसन्स देत होतो. आपल्याकडे मृत्यूचं प्रमाण 70 ते 77 आहे. त्यामुळे कुठेतरी वाहन चालक त्याला जबाबदार आहे. आणि म्हणून आमचं पहिलं आव्हान असं आहे की जे लायसन्सेस दिले जातात ते केवळ ज्याला वाहन चालवण्याचं कौशल्य आहे त्यालाच देण्यात यावी आणि त्याप्रमाणे आम्ही कार्य करीत आहोत. कोणत्याही शासकीय कार्यालयामध्ये गेल्यानंतर तिथे आपले काम जे सरळ होत नाहीत, कुठे अडथळा निर्माण होतात, ही सर्वसाधारणपणे नागरिकांची तक्रार असते. ही तक्रार परिवहन विभागामध्ये सुद्धा असणार नाही असं नाही आहे. त्यामुळे याच्यामध्ये पारदर्शकता आणण्याच्या दृष्टीने आम्ही हे जास्तीत जास्त ऑनलाईन म्हणजे ई गव्हर्नन्सचा आम्ही वापर करण्याचा प्रयत्न करत आहोत. एजंट ही संज्ञा इंडियन मोटर व्हेकल ॲक्टमध्ये कुठेही नाही आहे. इथे फक्त दोनच हे आहेत, एक तर अर्जदार आणि शासकीय यंत्रणा. मध्यस्थ असण्याचं असं कायद्यामध्ये कुठेही तरतूद नाही आहे. यामध्ये फक्त एकच आहे की पूर्वी 8-10 वर्षापूर्वी माननीय उच्च न्यायालयामध्ये एक असा निर्णय झाला होता की समजा माझं काम काही असेल आणि काही कारणास्तव मला जर कार्यालयात जाता येत नसेल परिवहन कार्यालयामध्ये, तर कोणाला तरी अथॉरिटी लेटर देऊन मी त्यांना तिथे काम करून घेऊ शकतो. इतकाच त्याचा अर्थ आहे. त्याच्यासाठी सर्रासपणे एजंट्सना मान्यता दिलेली आहे असा माननीय उच्च न्यायालयाचा निर्णय नाही आहे.
धुळ्यात शासनाच्या वतीनं कालपासून 2 दिवसीय धान्य महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. या महोत्सवात 20 शेतकरी गटांचा सहभाग असून गहू, तांदूळ, बाजरी तसंच भाजीपाला शेतकऱ्यांनी विक्रीसाठी आणला आहे. या महोत्सवाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना थेट बाजारपेठ उपलब्ध होत असून या उपक्रमाच्या माध्यमातून मध्यस्थी अडत नसल्यानं शेतकऱ्यांना त्याचा फायदा होत आहे. या महोत्सवातून ग्राहकांनाही शेतकऱ्यांकडून चांगल्या दर्जाचं आणि स्वस्त धान्य मिळत आहे. फळांचा राजा आंबा थेट ग्राहकांपर्यंत पोहोचवता यावा आणि ग्राहकांना नैसर्गिकरित्या पिकवलेल्या निर्यातक्षम आंबा स्वस्त दरामध्ये उपलब्ध व्हावा या उद्देशानं कोकण पर्यटन विकास संस्थेतर्फे नाशिकमध्ये आंबा महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. कोकणातल्या राजापूर, लांजा, रत्नागिरी, केळशी, पावस, गुहागर, मालगुंड, संगमेश्वरसह या परिसरातले आंबा उत्पादक मोठ्या संख्येनं या आंबा महोत्सवामध्ये सहभागी झाले आहेत. या महोत्सवामध्ये आंब्यासह काजू, फणस, करवंद, जांभूळ, आवळा या रानमेव्यापासून लज्जतदार पदार्थ तयार करणारे छोटे व्यावसायिकसुद्धा सामील झाले आहेत. आंबा उत्पादकांकडून थेट ग्राहकांपर्यंत शेतमाल पोहोचत असल्यानं या महोत्सवाला नाशिककरांचा चांगला प्रतिसाद लाभत आहे.
आंब्याचा चांगला भाव मिळावा आणि नाशिककरांना उत्कृष्ट निर्यातक्षम दर्जाचा आणि प्रॉपर गवतात पिकवलेला आंबा मिळावा यासाठी कोकण पर्यटन विकास संस्थेने हा आंबा महोत्सव आयोजित केलेला आहे. या ठिकाणी आपल्याला स्वतः शेतकरी आंबा घेऊन येतात. साधारण 35 एक शेतकरी या ठिकाणी येणार आहेत.
सलग 2-3 वर्षापासून आम्ही येतो. अतिशय उत्कृष्ट अशा प्रकारचा प्रोडक्ट आहे, सर्वांनी खाण्यासारखा.
भारतीय हवाई दलात अधिकाधिक तरुण तरुणींनी भरती व्हावं याबाबत जनजागृती करण्यासाठी हवाई दलानं राष्ट्रव्यापी मोहीम सुरू केली आहे. मुंबईतलं द्वारकादास संघवी महाविद्यालय आणि श्रीमती नाथीबाई दामोदर ठाकरसी महिला विद्यापीठात काल या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. दृकश्राव्य सादरीकरण, साहसी खेळ, संवाद सत्र, जिप्सी रॅली अशा अभिनव माध्यमांमधून विद्यार्थ्यांना हवाई दलाची ओळख करून देण्यात आली. जास्तीत जास्त तरुण तरुणींना हवाई दलात भरती होण्यासाठी उद्युक्त करावं या उद्देशानं या मोहिमेचं देशातल्या 13 शहरांमध्ये आयोजन केलं आहे. पुणे शहरात येत्या 22 तारखेला मोहिमेचा समारोप होईल. जब्बार पटेल दिग्दर्शित सामना या चित्रपटाला 40 वर्ष पूर्ण झाल्याबद्दल चित्रपटातल्या कलाकारांशी काल पुण्यात संवाद साधण्यात आला. चित्रपटाचे निर्माते रामदास फुटाणे यांनी यावेळी चित्रपट निर्मितीविषयीच्या आठवणी सांगितल्या. चांगला लेखक पाठीशी असेल तर उत्कृष्ट निर्मिती करता येते. विजय तेंडुलकर यांनी सामना चित्रपट ग्रामीण लोकांना डोळ्यासमोर ठेवून लिहिला. सुरुवातीला तो चालला नाही, मात्र नंतर 2 वर्षांनी जेव्हा चित्रपट पुन्हा प्रदर्शित झाला तेव्हा मात्र तो तुफान चालला असं ते म्हणाले. चित्रपटातले प्रमुख कलाकार ज्येष्ठ अभिनेते श्रीराम लागू यांनीही आपलं मनोगत व्यक्त करताना सांगितलं की या चित्रपटाचा आशय खूप मोठा आहे. चित्रपट पाहताना लोक गोंधळून जातात, मात्र तरीही लोकांना हा चित्रपट आवडतो. हा चित्रपट विचार करायला लावणारा आहे.
सामना ही वस्तू नेमकी काय आहे हे कोणाला बोटात पकडता येत नाही आणि तरीसुद्धा ती माणसं सगळी त्या सामना या नावाच्या वस्तूने भारावून गेलेली आहेत. सामना हा विचार करण्यासारखाच चित्रपट नाही असं कोणीही म्हणत नाही सामन्याबद्दल. सामना बऱ्याच गोष्टी तुम्हाला ठिकठिकाणी वेगळे वेगळे एम्फसिस देऊन मांडतो आणि म्हणून तो सामना हा चित्रपट लोकांना गोंधळून जातात माणसं, हे खरं आहे, पण तरीसुद्धा तो त्यांना आवडतो, त्यांना तो जाऊन भिडतो.
दिग्दर्शक जब्बार पटेल यांनीही त्यावेळच्या आठवणींना उजाळा दिला. भारतीय टेनिसपटू सानिया मिर्झाच्या शानदार खेळीनं भारतानं आशिया ओसियाना गट 1 फेडरेशन कप टेनिस स्पर्धेत फिलिपाईन्सवर 2-1 असा विजय मिळवला. भारताच्या प्रार्थना ठोंबरे हिनं ॲना पॅट्रोमोनिया हिला 6-3, 6-1 अशा फरकानं हरवलं. मात्र अंकिता रैनाला कॅथरीना लेनहर्टकडून 2-6, 7-5, 7-5नं पराभव पत्करावा लागला. त्यानंतर सानिया आणि ठोंबरे ही जोडी दुहेरी सामन्यात 6-3, 6-3नं विजय मिळवण्यात यशस्वी झाली. यामुळे भारत आता आशिया ओसियाना गट 1मध्ये पोहोचला आहे.
आंद्रे रसेलनं अवघ्या 36 चेंडूत फटकलेल्या 66 धावांमुळे कोलकाता नाईट रायडर्सनं काल किंग्ज इलेव्हन पंजाबचा पराभव केला. 5 बाद 60 या धावसंख्येनंतर आंद्रे आणि युसुफ पठाण यांच्या 95 धावांच्या भागीदारीत भर पडल्यानं कोलकाताचा हा विजय सुकर झाला. तत्पूर्वी किंग्ज इलेव्हन पंजाबनं 20 षटकात 155 धावा केल्या होत्या. यामध्ये जॉर्ज बेलीनं सर्वाधिक 60 धावा केल्या. IPLच्या दुसऱ्या सामन्यात दिल्ली डेअरडेव्हिल्सनं सनरायझर्स हैदराबादचा 4 धावांनी पराभव केला. दिल्लीच्या संघानं 20 षटकात 167 धावा केल्या होत्या. दिल्लीचा अष्टपैलू खेळाडू पी डुमिनीनं या सामन्यात 54 धावा केल्या आणि 4 गडी बाद केले. आज राजस्थान रॉयल आणि चेन्नई सुपर किंग्ज यांच्यात तसंच रॉयल चॅलेंजर बंगळुरू आणि मुंबई इंडियन्स यांच्यात सामने होणार आहेत. हवामान. येत्या 24 तासात कोकणात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. राज्यात इतरत्र हवामान प्रामुख्यानं कोरडं राहील असा हवामान विभागाचा अंदाज आहे. शेवटी पुन्हा एकदा ठळक बातम्या. केंद्र सरकारची सर्व धोरणं गरिबांच्या विकासासाठी असल्याचा पंतप्रधानांचा निर्वाळा. भूसंपादन विधेयकाच्या विरोधात आज नवी दिल्लीत काँग्रेसच्या किसान रॅलीचं आयोजन. जम्मू काश्मीरमध्ये निदर्शकांवर गोळीबार केल्याप्रकरणी 2 पोलिसांना अटक. जैतापूर अणुऊर्जा प्रकल्प कोणत्याही परिस्थितीत पूर्ण करणारच, मुख्यमंत्र्यांचा निर्धार. आणि नसीम जैदी यांनी स्वीकारला मुख्य निवडणूक आयुक्तपदाचा कार्यभार. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.